आईचं महत्व, बापाचं महत्व कळतं कोणाला? आज शिवाजी महाराजांची जयंती आली, आता सगळीकडे राजेन मावळेन झेंडेन एक नंबर सगळं कार्यक्रम होतो. पण आचरण काय आहे? राजांचे विचार काय होते, मावळे कसे होते, याचा विचार कधी केला का? हा, भारी देखणी, एक नंबर लावण्यवती अशी मावळ्यांना एक जणाची भारी सून सापडली, घेऊन आले. त्यांना वाटलं एवढी भारी आहे, एवढी देखणी, ही द्यावी कुणाला? एवढं भारी आहे, ही ठेवायची कुणाकडे बाबा? आता हे भरपूर जण होते, द्यायची कुणाला? मग एक जण जरा सुज्ञ होता, ते म्हणला असं करूयात, आपल्या कोणाकडे ठेवण्यापेक्षा म्हणजे आपल्या राजांनाच देऊ ना आपण नजराना भेटवस्तू, आपल्या राजांना देऊन टाकू, मग भारी होईल. गेले ना राजांकडे घेऊन, राजांकडे घेऊन गेले. राजा तुमच्यासाठी आम्ही भारी भेट आणली, भारी नजराना आणलाय. म्हणजे काय आणलं, कुठं आणलंय मला दाखवा. सहज समोर चेहऱ्यावरचं घुंगट काढलं आणि राजांच्या समोर नेऊन उभं केले, पेश केले. तेव्हा राजांनी सांगितलं, जिथून आणली तिथं, जशी आणली तशी चोळी बांगडी करा आणि सुखरूप पोहोच करा. हे विचार आमच्या राजांचे होते. आजच्या मावळ्यांचे विचार आहेत का? हा, एवढी भारी, एवढी देखणी, लावण्यवती होती, अहो बस पाहत राहावं एवढी भारी होती.
काळ्या रात्रीला होत तिच्या रूपाचं उन्हा. अशीच होती एका मुसलमानाची सुना. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तुळशील वाडा. आनंदाने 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 नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. बांधत होता इथे मंदिर, तिथे मस्जिद. अशा शिवाच्या चरणापाशी सदैव झुकते शिरा. गजाननाच्या पुतळ्यापाशी, गजाननाच्या पुतळ्यापाशी अजूनही झुकते मान. आनंदाने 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 नांदत होते हिंदू मुसलमान, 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 हिंदू मुसलमान.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
असा आमचा राजा होता का नाही होता? हे जर विचार आज मावळ्यांनी आचरणात जर आणले तर पेपरला हेडिंगला बातमी येईल का, पंधरा वर्षाची मुलगी दोन जणांनी बलात्कार केला, येईल का? कधीच नाही येऊ शकत. म्हणून सांगायचं तात्पर्य, नुसतं म्हणू नका, आचरणात आणा. हा संदेश तुमच्यासाठी विशेष महत्वाचं. एका मातोश्रींच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एकत्र आहोत. आई म्हणजे काय, बाप म्हणजे काय, कधी विचार केला का? चाळीशी ओलांडली आपल्या बापाने, आईने चाळीशी ओलांडली, आपल्याला थोडं कळायला लागलं, आपण चार चौघात बसायला लागलो की पोरग म्हणते आमच्या म्हाताऱ्याला ना काही अक्कलच नाही. म्हणतंय का नाही म्हणतंय? आमच्या म्हाताऱ्याला काही समजतच नाही. मला सांगायचं तात्पर्य खऱ्या अर्थाने समजण्या लोक इशारा काफी होत आहे, समजून घ्या. महत्व समजतं कोणाला? मी एक उदाहरण सांगते. आमच्या महिला भगिनीला माहिती असेल, तुम्ही माहेराला जाता का? महिन्यानी, चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी जाता का? माहेराला गेल्यास नंतर मोठेपणाने सांगता, दादा बाबांना जीव लाव बरं का, सांगता का? वहिनी आईवर लक्ष दे बरं का, नीट बघ बरं का, गोळ्या औषध द्या दे बरं का, सांगता का? आणि इकडे आल्यावर सासूबाई सासऱ्यांच्या वाटण्या घालताय, हे असं चालतं का? हा, कधीतरी विचार करा, आपली आई आहे आणि आपल्या नवऱ्याची आई आहे, काय फरक आहे? बरं, ह्या बी सासा सुनला आता बोलत राहत्यात, काय गरज पडली? त्यावेळेस सासांच्या टायमिंगला दोनच साड्या होत्या, त्यातली बी एखादी जुनी झाली की ती माहेराला जायची, है का नाही? पण आता आम्ही साधं हॉस्पिटलमध्ये गेलो तर चार चार घेऊन येतोय, मग कपाटातला ढीग बघितलं सासू खवळणार आहे. सोडून द्या, तो विचार करू नका. किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. अजून वीस मिनिट टाइम आहे, एकही मिनिट तुमचं जास्त घेणार, पंधरा मिनिट आहेत अजून. थांबा जरा, मी सांगितलं फुलं वाटा डिस्टर्ब होईल. पंधराच मिनिट वेळ राहिलेला, तुमचा जास्त घेणार नाही. खऱ्या अर्थाने आई बाबांच्यावरती प्रेम करा, मुलांना संस्कार आणि शेवटचा दिवस गोड व्हायसाठी परमार्थ करा. आता वृद्धापकाळात मृत्यू आला तर दुःखाची तीव्रता कमी जास्त असते. आज जवळजवळ साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव वर्ष या मातोश्री जीवन जगल्यात, बरोबर ना? भरपूर वर्ष जीवन जगल्यात, दुःखाची तीव्रता कमी असते. पण जेव्हा तारुण्यात एखाद्याची आई जाते, मुलं लहान लहान आहेत तेव्हा एखाद्याची आई जाते, तारुण्यात एखाद्याची बायको जाते, एखाद्याचा नवरा जातो, एखाद्याचा बाप जातो, ते दुःख फार वेगळं असतं, शब्दात वर्णन करणारं नसतं. म्हणून खऱ्या अर्थाने एक रिअल घडलेलं उदाहरण सांगते तुम्हाला. मी अशीच कार्यक्रमाला गेले होते राहू पिंपळगाव साईडला बघा. तिथं कार्यक्रमाला गेल्याच नंतर एवढा भारी मोठा मंडप टाकला होता, भारी सगळी लोक आलेली होती, एक नंबर जेवण, एक नंबर सिस्टीम, भारी नियोजन केलेलं होतं. कार्यक्रमाला आम्ही गेलो, गेल्याच नंतर आतल्या खोलीत बसलो, एक पाच दहा मिनिट थोडं लवकर गेलो, आतल्या खोलीत बसलो. बसल्याच नंतर पाणी दिलं, चहा दिला, दर्शन घेतलं, आम्ही चार दोन मिनिटं गप्पा मारल्या. दोन माणसं माझ्यासमोर आले, पंचवीस तीस वर्षाचे दोघं जण होते. दोघांच्या अंगात भारी स्टारची कपडे होती. समोर आले, पण समोर आल्याच नंतर त्या दोघांच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारावर. मला लवकर समजेना नेमका काय प्रॉब्लेम आहे.
नेमका काय अडचण आहे लवकर कळेना, पण तरी बी राहावे ना म्हणून विचारलं, तुम्ही का रडताय, तुम्ही खाली बसा, थोडं शांत व्हा. ते म्हणले महाराज तुम्ही ज्या कार्यक्रमास निमित्तानं आलात का ते आमच्या आई आहेत, आमच्या मातोश्री आहेत, त्यांचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे आणि प्रथम पुण्यस्मरण आहे, आम्ही तुम्हाला निमंत्रित केलेलं आहे आणि म्हणून तुम्ही आलात. म्हणलं ठीक आहे, पण तुम्ही का रडताय, तुम्ही रडू नका ना. म्हणजे आमची आई गेली, आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. अहो म्हणलं आज तुमची आई गेली, काल कोणाच तरी गेली, उद्या कोणाच तरी जाणार आहे, ठीक आहे नाही? आज जसं या मातोश्री लाखेचा निरोप द्यायला आपण आलो ना, एक दिवस असं असणार आहे, इथं आपला फोटो राहणार आहे आणि इथं समोर दुसरी मंडळी राहणार आहे. तुम्ही नका रडू, आता सांत्वन करणं तर गरजेचं आहे ना. जाणार आहे बाबा, जी जात आहे, जी गेलेत ते जाणार आहेत, आज उद्या जाणार आहेत, उद्याचे परवा जाणार, ते ठरलेले जायचंय. ते म्हणले महाराज आमची आई गेली याचं आम्हाला वाईट नाही वाटत, जाऊ द्या हो, आम्ही शिकले सवरलेले, आम्हाला कळतंय जायचंय सगळ्यांना एक दिवस, पण आमची आई ज्या पद्धतीने गेली का त्याचं आम्हाला वाईट वाटतंय. मला लवकर समजेना नेमकी कशाने गेली यांची आई, जाऊ द्या. पण म्हणले महाराज परिस्थिती अशी होती, काळ होता कोरोनाचा, परिस्थिती अवघड होती, बिकट होती, कोविडचा काळ होता आणि दुसऱ्या लाटेत आमची आई नॉर्मल आजारी पडली. त्यावेळेस समोरची माणसं आपला फोन घेत नव्हती, ती अंगणात जाणारे लोक पाठीमागून जात होती, अनुभवला असेल कित्येक लोकांनी, हो की नाही? त्यावेळेस नॉर्मल आमची आई आजारी पडली, थंडी ताप आणि आईला सर्दी झाली. म्हणून मी म्हणलं आईला जास्त त्रास नको व्हायला, वाढवा काय व्हायला नको, म्हणून पटकन एखादं इंजेक्शन घेऊन आणू आईला, आईला बरं वाटेल, आधीच वातावरण खराब आहे. म्हणून डॉक्टरांच्याकडे गेलो आईला घेऊन. आणि जेव्हा आईला घेऊन गेलो का डॉक्टरांनी चेक केलं, तपासलं, पण त्याच्या अगोदर आत गेल्या गेल्या म्हणले डॉक्टरांनी मला सांगितलं आईला आधी टेस्ट करून आणा माझ्याकडे, कोविड पॉझिटिव्ह आहेत नाही आहेत त्या पहिले टेस्ट करा आणि मग माझ्याकडे आणा. ठीक आहे. आईला पुन्हा बाहेर घेतलं आणि चेक केलं तर आईचा पाच दहा मिनिटात रिपोर्ट आला, आई पॉझिटिव्ह आहे. रिपोर्ट आल्या आल्या मला समजलं समजलं म्हणजे माझ्या पायाखालची जमीन बाजूला सरकली, अंगावरती काटा उभा राहिला आणि हातपाय लटलट लटलट कापायला लागले. लवकर मला समजेना. पुन्हा डॉक्टरांच्याकडे गेलो, डॉक्टरांनी आत घेतलं, पण जेव्हा आईला आमच्या आत घेतलं का तेव्हा फक्त छोटासा मोबाईल आम्ही आई आईच्या हातात दिला. आई जर तुला काही लागलं सवरलं तर आम्ही तुझ्याशी बोलू किंवा तू आमच्याशी बोलशील. आत तर काही कोणाला जाऊन देत नव्हते, येऊन देत नव्हते, भेटून देत नव्हते. कोविडच्या काळात लोकांनी डॉक्टरच्या पायावरती बंडलचा ढीग घातला. डॉक्टर काही करा पण माझा बाप वाचवा, डॉक्टर काही करा पण माझी आई वाचवा, एकुलता एक मुलगा आहे डॉक्टर, वंशाला दिवा नाही आमच्या, काही प्रयत्न करा पण वाचवा. पण जमलं का? नाही जमलं, नाही यश आलं. आमच्या आईला आत घेतलं, फक्त छोटा मोबाईल आईच्या हातात दिला आणि खाली मान घालून डोळ्यातून खळखळ माझ्या अश्रूंच्या धारा. डॉक्टर मी हॉस्पिटलचं गेट ओलांडलं आणि बाहेर आलो. दादाला फोन केला, दादा आपली आई पॉझिटिव्ह आली. दादाही खळखळ रडला, पण विलाज नव्हता, आमच्याकडे पैसा होता, सगळं काही होतं, भरपूर होतं, पण आम्ही नाही काही करू शकलो आमच्या आईसाठी. घरी आलो आणि संध्याकाळी आईला फोन केला, आई जेवलीस का? आई म्हणली नाही बाळा. आई बरं वाटतंय का तुला? हो. मग का नाही जेवलीस तू? मला हॉस्पिटलचं जेवण नाही आवडलं बाळा. तुला काय पाहिजे? एका पोराने आईला विचारलं, तुला काय खायचं, मी काय देऊ तुझ्यासाठी? आईने एक दोन पदार्थांची नावं सांगितली. पोराने डबा भरला आणि गेटवर नेऊन दिला. गेटवर डबा पोहोच झाला. डॉक्टरच्या समोर मी उभा राहिलो, बोललो, पण आईकडे नाही मला जाता आलं. मी घरी आलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा आईला फोन केला, आई कस काय बरं वाटतंय का, तब्येत बरी आहे का, तू जेवलीस का? पुन्हा आईचं तेच उत्तर आलं, बाळा बरं वाटतंय पण मी नाही जेवले. का बाळा? डबा नाही आला माझ्यापर्यंत. पुन्हा दुसरा डबा तयार केला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस असं चाललं. आईचा आवाज खाली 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 खोल खोल चालला होता. आणि जेव्हा पाचव्या दिवशी मी फोन केला आमच्या आईला, आईने फोन नाही घेतला. दोनदा, तीनदा, चारदा फोन वाजला, आईने फोन नाही घेतला. मग डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर आमच्या आई फोन नाही घेत, आईची तब्येत कशी काय? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, सर तुमची आई दोन तासापूर्वी गेली, जगाचा निरोप घेतलाय. डॉक्टर आमच्या आईला जे जे हवं होतं ना, जे जे पदार्थ आवडत होते ना, ते अख्खे आज आम्ही केलेत. आमच्या आईसाठी ना आम्ही खूप मोठा मंडप टाकलाय. आईच्या प्रेमाची सगळी मंडळी आलेत, आमचे मामा, आजोबा, आजी, मावशी, काका सगळे आलेत, सगळी माणसं आलेत. आईला जे पाहिजे होतं ते आम्ही सगळं केलंय, पण एवढ्या गर्दीत आहे ना आज आमची आई नाही भेटत आम्हाला. आज आमची आई नाही आमच्या सोबत. आई जाऊ दे, आई गेलेलं दुःख नाही, आई गेलेली खंत नाही, चिंता नाही, पण आमची आई जाताना ना बिना जेवणाची गेली, बिना अन्नाची गेली. त्याच्यामुळे आम्हाला जास्त वाईट वाटतंय. सांगायचं तात्पर्य, तुम्ही असताल, मी असेल, त्यांची आई असेल, आपली आई असेल, आपले बाबा असतील, आपल्याला सगळ्यांना एक दिवस जायचंय. पण खऱ्या अर्थाने जाताना मनात कुठली शंका नको, मनात कुठली खंत नको. आमचा बाप गेला पण असा असा गेला, माझा मुलगा गेला पण असा असा गेला, माझी आई गेली पण तशी गेली. आमच्या महिला बघितलं माहितीये माहेरी किंमत कुठपर्यंत आपल्याला. कसली बाई असू द्या, कसली बी, आणि कसला बी बाप असू द्या, मळक्या कपड्यातला, फटक्या कपड्यातला, साधा तुटलेल्या चपलातला, दाढी वाढलेला चेहरा असू द्या, कसला बाप असू द्या, अहो तो बाप आहे आपला आहे, आमची माणसं आहे ती, ती आई आहे आमची. साधा आईला जर पोरगी म्हणली ना, आई मी दुपारी दोन पर्यंत येते, साधी आई आहे ना दोन वाजेपर्यंत जेवण करत नाही.
जेवण नाही करत. चार बऱ्या उमऱ्यातून बाहेर येते रोडकडं आणि बघते माझी पोरगी यायची, माझी पोरगी यायची, माझी पोरगी यायची, आणि पोरगी आल्यावर जेवण करा. कसलाही बाप असू द्या, कसलाही किती अनपड बाप असू द्या आणि कितीही साधं पोरग असू द्या, बेवडं पोरग असलं ना, बेवडं रोज चौकात धिंगाणा घालणार पोरग जरी असलं ना, आणि ती पोरग जर तीन दिवस त्या बापाला नाही ना भेटलं, म्हातारा झालेल्या बापाला, तरी बाप चार बऱ्या सगळ्या गल्लीत आणि सगळ्या गावाला येडा घालतो, माझं पोरग पाहिलं का हो? माझं पोरग दिसलं का? माझं पोरग कुणी पाहिलं का? कसलंही पोरग असू द्या, त्या बापाचा जीव असतो, बापाचं काळीज असतो. साधं असो, अनपड असो, कसले असो. म्हणून एक संदेश तुमच्यासाठी मी पाया पडून तुम्हाला सांगते. शास्त्र सुद्धा सांगतं, ते सांगतात चाहे लाख कमाओ हिरे मोती, इतना तो याद रखना अंतकाली कफन को जेब नहीं होती. कितीही कमवा पण जाताना हरच्या कापडाला कुठे खिसा नाही. कुणी काही सोबत देत नाही आणि दिलंच तरी नेता येत नाही. मग तुम्ही म्हणता महाराज आता आम्ही काय करावं? तुम्ही काही करू नका, तुम्ही एक काम करा, किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. थोडी माणुसकी सांभाळा बस, बाकी काही करू नका. हा संदेश तुमच्यासाठी. आणि ह्या कीर्तन रूपी सेवेकरता ज्यांनी सुरेल पखवाज वाजवला ते आमच्या आनंदगड संस्थांमधील विद्यार्थी आहेत स्वप्नील महाराज, ज्यांनी उत्कृष्ट पेटी वाजवली. तुमच्या परिसरातलं व्यक्तिमत्व मी बाबा म्हणते, तुमचंही अंतकरणापासून मनापासून आभार मानते. ज्यांनी उत्कृष्ट गायनकाम केलं ते आमचे गुरुदास महाराज, कोलते महाराज, को कुतवळ महाराज. महाराज थोडं वयाच्या मानाने सांभाळून घ्या. कुतवळ महाराज आणि गौरव महाराज, आनंदगड संस्थेमध्ये ह्या सर्व विद्यार्थी टाळकरी सगळ्यांचं मनापासून आभार मानते. विशेष आभार विनेकरी मनात म्हणत असेल कधी बाई संपवती देव झाले, तुमचा एकही मिनिट वेळ जास्त घेणार नाही. तुमचंही अंतकरणापासून आभार. आणि आता ज्यांनी ज्यांनी हात सोबत आणले त्यांनी त्यांनी एकदा उंच हात करा. ज्यांनी घरी ठेवलं तो भाग सोडून द्या, पण ज्यांनी ज्यांनी आणले त्यांनी त्यांनी एकदा उंच हात करा आणि भगवंताचं भजन करा. विठोबा.
रखुमाई.